मंजूर करण्यात आले. कोणती चर्चा न होता मंजूर करण्यात आले. खासदारांना निलंबित करून मंजूर करण्यात आले. आणि आपण पाहत आहोत ते दिल्लीच्या भोवती लाखो शेतकरी आज एकत्र झालेले आहेत आणि संपूर्ण देश त्यांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. हे जे कायदे मंजूर करण्यात आले ते मुठभर लोकांकरता, धनदांडग्यांकरता, नफेखोरांकरता हे कायदे करण्यात आलेले आहेत. साठेबाजांकरता हे कायदे करण्यात आलेले आहेत. जनतेचं अन्न हे ताब्यात घेण्याचा प्रयत्न आहे. साठेबाजी करणार, महाग करणार, मग विकणार. शहरातल्या जनतेला कदाचित आज लक्षात येत नसेल, काही काळानंतर लक्षात येईल की किती चुकीचे कायदे हे झाले आणि त्यांना सुद्धा कसे महागात पडता आहेत. आणि म्हणून या सगळ्याचा विरोध जनतेचा विरोध आहे आणि हा विरोध आम्ही करतो आहोत आणि पूर्णपणे त्या शेतकऱ्यांना पाठिंबा आम्ही देतो आहोत. याच्यामध्ये कोणतंही राजकारण नाही. सर्व जनता एक होऊन या शेतकऱ्यांना पाठिंबा देते आहे.
भाजपचा हाच दावा आहे की काँग्रेसची आधीची भूमिका वेगळी होती, आताची भूमिका वेगळी, असा आरोप जो आहे तो भाजपकडनं केला जातोय.
भाजपच्या त्या आरोपामध्ये काहीही तथ्य नाही. काँग्रेसची जी भूमिका होती, युपीएच्या काळामध्ये जे काही धोरण ठरत होतं ते शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे आणि त्याबरोबर जनतेला सुद्धा स्वस्तामध्ये माल मिळाला पाहिजे या दृष्टीनं काही पद्धती निर्माण करण्याच्या संदर्भातलं होतं. आजचं मात्र मुठभर लोकांकरता आहे हे समजून घेतलं तर समजेल. आज दिशाभूल करण्याचं काम भारतीय जनता पक्ष करतो आहे.
सर, काँग्रेसनं म्हटलंय की ज्या पद्धतीनं काँग्रेसच्या काळात स्वामीनाथन आयोगाची जी शिफारस आहे त्याची अंमलबजावणी केली नाही, जवळपास 8 वर्ष ते स्वामीनाथन आयोग स्वीकारला नाही असा भाजपचा आक्षेप आहे.
एक असं आहे की स्वामीनाथन आयोगाच्या ज्या शिफारशी आम्हाला स्वीकारणं शक्य होतं त्या आम्ही स्वीकारल्या, परंतु यांनी मात्र जनतेला आश्वासनं दिले, त्यातलं काहीच केलेलं नाही. त्यांनी दीडपट उत्पन्न वाढवून देऊ असं सांगितलं होतं, ते सुद्धा केलेलं नाही. उलट शेतकऱ्याला अडचणीत आणण्याचं काम, त्यांचा माल स्वस्तात खरेदी करण्याचं, त्यांच्या कृषी उत्पन्न बाजार समित्यासारख्या संस्था बरखास्त संपून टाकण्याचं अशा प्रकारचं धोरण आहे. काँग्रेस शेतकऱ्याला ताकद देणार होतं आणि जनतेला सुद्धा मदत होईल अशा प्रकारचं काम निर्णय काँग्रेसचे होते.
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब.
सर, चव्हाण साहेब, फडणवीसांनी असं म्हटलेलं आहे का जे maharashtra सरकारने.